हेमंत सत्यदेव कटारे, मध्य प्रदेशातल्या अटरचे काँग्रेस आमदार आणि विधानसभेतील उपनेते. 2018मध्ये भोपाळमधल्या 21 वर्षीय पत्रकार विद्यार्थिनीनं कटारे यांच्यावर बलात्कार आणि अपहरणाचे गंभीर आरोप केले. तक्रारीनुसार कटारे यांनी सुरुवातीला विद्यार्थिनीशी मदतीच्या रूपानं संपर्क साधला. नंतर सतत फोन, मेसेज आणि ब्लॅकमेल करू लागले. नंतर तिला धमकावून एका ठिकाणी नेण्यात आलं आणि तिथे तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी FIR दाखल झाली, पण कटारेंनी विद्यार्थिनीवरच ब्लॅकमेलिंगचा खोटा आरोप लावला. 2019मध्ये न्याय न मिळाल्यानं विद्यार्थिनीनं आत्महत्या केली. ती विद्यार्थिनी या जगातून गेली, पण अत्याचारी काँग्रेस आमदार आजही मोकाट आहे. न्यायाच्या नावावर डांगोरा पिटणारी काँग्रेस हेमंत कटारे प्रकरणावर गप्प आहे, कारण बलात्काऱ्यांना अभय देणं हीच काँग्रेसची संस्कृती आहे.